बारामती लाल कास्टूम विरुद्ध वैभव तांगडे मुळशी निळा कास्टूम मध्ये तयार राहा. ब्याण्णव किलो. त्यानंतर आदित्य पवार शिरूर लाल कास्टूम, विपुल गायकवाड पुरंदर निळा कास्टूम, ओमकार डुके इंदापूर लाल कास्टूम आणि अभिजित भोईर मुळशी निळा कास्टूम मध्ये तयार राहा.
प्रथमेश मारणे मुळशी लाल पट्टी, अंगद बुलबुले बारामती निळी पट्टी, संग्राम शेळके शिरूर लाल पट्टी आणि ऋषिकेश काळेल इंदापूर निळी पट्टी. ब्याण्णव किलो वजन गटातील सर्व पैलवान तयारीला लागा. सत्त्याण्णव किलो माती, सागर देवकाते इंदापूर लाल पट्टी, अंकुश बंडगर दौंड निळी पट्टी, प्रणव बोत्रे खेड लाल पट्टी, यश वसवंड हवेली निळी पट्टी. आणि त्यानंतर महाराष्ट्र केसरी गट माती विभागाला प्रारंभ होईल याची नोंद घ्या.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते गणेश जगताप तसेच राजेंद्र वाघ, राजेंद्र कामटे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. गणेश बाळासाहेब कामटे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये कुलदीप इंगळे शिरूर तालुका विजयी.
हवेली विरुद्ध इंदापूर अशी एक
शिवाजी टकले लाल कास्टूम पहिला पुकार.
ब्याण्णव किलो वजन गटातील पैलवान तयार रहा, पुकार दिलेला आहे. आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे असे माती विभागातील कुस्तीपंच हेमंतजी शितोळे यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.